नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याणात वकिलानेच केला वकिलावर अट्रोसिटीचा गुन्हा दाखल. खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अत्यंत खालच्या भाषेत टीका टिप्पणी करणाऱ्या ग्वालियर येथील अनिल मिश्रा नावाच्या वकिलावर खडकपाडा पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असं की, कल्याण खडकपाडा परिसरात राहणारे वकील अनिल इंगळे हे दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास त्यांचे वकील मित्र किरण शिंदे हे भेटण्यासाठी घरी गेले. त्यानंतर किरण शिंदे हे मोबाईल यूट्यूब स्क्रोल करीत असताना व्ही स्टार न्यूज चॅनलवरील लिंकवर एक वार्ता संवादक महिला हिने जनतेस सत्य पोहोचविण्याकामी चांगल्या हेतूने बातम्या देत असल्याचं किरण याने ऐकले असता सदर बातमीमध्ये माहि- महिलेने सांगितले की ग्वालियर हाईकोर्ट में मूर्ती को लेकर विवाद. ही बातमी पाहण्यासाठी सुरुवात केली असता सदर महिलेने सांगितले की क्या कहा सुन लीजिए. त्यानंतर सदर बातमीमध्ये बाईट देताना एक वकिली गणवेश प्रदान केलेला गैर अनुसूचित जाती जमातीचा इसम अनिल मिश्रा याने बाईटमध्ये मैंने ये बयान दिया था, मैं पुनः रिपीट करूंगा उसे के उसे कि अंबेडकर एक गंदा व्यक्ति है, ना वो महान कहने का अधिकार है, ना उसके संविधान का निर्माण किया, वो अंग्रेजों का एक एजेंट था, वही बयान मैं पुनः रिपीट करूंगा, पोलीस प्रशासन को एफ आय आर रजिस्टर करनी है तो करने दो, असे अनुसूचित जातीच्या व्यक्ती समूहामध्ये नितांत आदर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अनादर अनादर करण्याच्या हेतूने तसेच त्यांच्याबद्दल प्रत्यक्ष प्रतिनिधित्वाद्वारे शत्रुत्वाची भावना व द्वेष व वाईट इच्छा निर्माण करण्यासाठी हेतू पुरस्पर वि- विधान करून पोलीस प्रशासनाला आव्हान दिले असल्याचा व्हिडिओ ॲडव्होकेट किरण शिंदे याने इंगळे यांना दाखविला. सदर गुन्हा सदर आरोपीने केल्याने मला सोशल मीडियाद्वारे माझ्या घरी असताना समजल्यामुळे इंगळे हे खडकपाडा पोलीस ठाणे येथे खबर देऊन गुन्हा रजिस्टर नंबर दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध सुधारणा अधिनियमचे कलम तीन एक एक वी तसेच बी एन एस कलम दोनशे नव्याण्णव, तीनशे बावन्न, तीनशे त्रेपन्न एक ब, तीनशे त्रेपन्न दोन नुसार चेनचे एकशे तेवीस जबाब नोंदविलाय. याबाबत खडकपाडा पोलीस अधिक तपास करीत आहे. सदरील वक्तव्यामुळे आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.